नमस्कार, शुभ सायंकाळ. मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्य स्वागत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या विषयावर सर्वांना पुढील काळासाठी शुभेच्छा देऊयात, ज्याची आतुरतेने आपण सर्वजण वाट पाहतात पाहत होते आणि अभ्यासांती यशप्राप्तीकडे आपण सर्वजण रात्रीचा दिवस करून ज्या शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा टी ई टीसाठी आस लावून बसली होती, ती टी ई टी परीक्षा अगदी दोन दिवसावरती येऊन ठेपली आहे आणि त्याचे आयोजन राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रावरती, म्हणजेच राज्यातील परीक्षा केंद्रे एक हजार चारशे वीस परीक्षा केंद्रे निश्चित केली आहेत आणि त्यासाठी पेपर क्रमांक एकच्या माध्यमातून जवळपास दोन लाख तीन हजार तीनशे तेहतीस परीक्षार्थी सामोरे जाणार आहेत आणि पेपर क्रमांक दोनसाठी दोन लाख बहात्तर हजार तीनशे पंचवीस परीक्षार्थी सामोरे जाणार आहेत. एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट परीक्षार्थी बांधव आणि भगिनी हे शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा टी ई टीसाठी सामोरे जाणार आहेत आणि त्यात मोठ्या प्रमाणावर शिक्षक बांधवांनाही टी ई टी सक्तीची केल्याने तेही मोठ्या प्रमाणावर आहेत. तर त्यासोबतच या सर्वांना, आपल्या सर्व युवक युवती बांधवांसह सर्व शिक्षकांनाही खूप खूप शुभेच्छा. राज्य परीक्षा परिषदेकडून याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोबतच ही परीक्षा पारदर्शक घेण्यासाठी आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने वारंवार पाठपुरावा करत आला आहे, संपर्कात आहोत आणि परीक्षा परिषदेचे आयुक्त डॉक्टर नंदकुमार बेडसे सर व सोबतच परीक्षा परिषदेच्या आयुक्ता महोदया अनुराधा ओक मॅडम ह्या परीक्षा पारदर्शक होण्यासाठी मागील तत्कालीन काळात परीक्षा खूप मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकवली होती आणि हजारो बोगस प्रमाणपत्र सापडले होते. यामध्ये प तत्कालीन मोठे अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी, आयुक्त, अध्यक्ष, शालेय शिक्षण विभागाच्या आयुक्तांचे स्वीय सहाय्यक असे अनेक अधिकारी, राज्यातील जवळपास पाचशेच्या संख्येने दलाल, खूप मोठ्या प्रमाणावर शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा हा घोटाळा होता आणि त्यावर आपण आंदोलनाच्या माध्यमातून आवाजही उठवला होता. तर अशी पुनरावृत्ती घडू नये आणि गु गुणवत्तापूर्ण बेरोजगारांच्या भविष्यावर पाणी फिरले जाऊ नये ह्यासाठी परीक्षा परिषद अगदी प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे.
अगदी अधिकृत केंद्रावरच परीक्षा घेण्याचं आयोजन आहे, त्याच पद्धतीने मागणी केली आहे. सोबतच राज्य परीक्षा परिषदेकडून या सर्व परीक्षेचं आयोजन होते आणि ती परीक्षा पारदर्शक व्हावी ह्यासाठी पुन्हा एक वेळ राज्य परीक्षा परिषदेला आणि सर्व आयोजक टीमला खूप खूप शुभेच्छा. सोबतच दुसरी बाब, अनेक अफवांना पेव फुटले आहे. अशा स्थितीत मी सर्व परीक्षार्थींना विनंती करतो, युवा विद्यार्थी असोसिएशनची टेट थ्रीच्या माध्यमातून आपली टीम सर्व जिल्ह्यात कार्यरत आहे. कुठेही काही तुम्हाला शंकास्पद आढळल्यास तात्काळ संपर्क करा, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. संबंधित गोष्टीवर जॉब विचारण्यासाठी, संबंधित गोष्ट ती गोष्टची सखोल चौकशी करण्यासाठी. तर या माध्यमातून आपण सर्वांनी कुठल्याही शंकास्पद गोष्टीला दुर्लक्षित करता कामा नये, एवढीच बाब या माध्यमातून सांगतो. आणि पुन्हा एक वेळ आपल्या सर्वांना शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा टी ई टीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरी बाब म्हणजे युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने शिक्षक भरती टेट थ्रीचा पाठपुरावा होतोय. आजच पुन्हा एक वेळ आपली पवित्र पोर्टल नोंदणी प्रक्रियेसंदर्भात बोलणे झाले, सकारात्मक आहेत. अगदी लवकरच पवित्र पोर्टल नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. आमदारांकडे युवा विद्यार्थी असोसिएशनची घोडदौड मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आपण सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघताय, यूट्यूब पोस्टच्या माध्यमातून बघताय, टेलिग्राम पोस्टच्या माध्यमातून बघताय आणि व्हॉट्सअप पोस्टच्या माध्यमातून बघताय. सर्व बांधव विविध जिल्ह्यात जात आहेत. अकोला टीम असेल, अमरावती टीम असेल, यवतमाळ टीम असेल, नाशिक टीम असेल, सातारा टीम असेल, नांदेड टीम असेल, हे सर्वजण आमदारांकडे जात आहे. आणि त्या माध्यमातून येत्या हिवाळी अधिवेशनात आमचा प्रश्न लावून धरावा, म्हणजेच शिक्षक भरती प्रक्रियेला खूप मोठा विलंब होतोय. तीन महिन्यापेक्षा अधिक अवधी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लागून उलटून गेला आहे. सोबतच शाळा समूहकरण अन्यायकारक निर्णय, आमच्या हक्काचं सर्वसामान्यांचं शिक्षण हिरावल्या जाते, ते कुठेतरी थांबवण्यात यावं. कंत्राटी करण्याच्या माध्यमातून राज्यात गुणवत्तापूर्ण उमेदवार लाखोंच्या संख्येने असताना कंत्राटीकरणाच्या माध्यमातून अपात्र मुलांना शिक्षक म्हणून नेमणूक देत आहे, ते तात्काळ थांबवण्यात यावं. ह्या अशा महत्त्वपूर्ण आणि ज्वलंत मागण्या घेऊन आपण सर्व आमदारांकडे जातोय. सर्वांनी उर्वरित बांधवांनी विविध जिल्ह्यात आपापल्या आमदारांकडे जा. आज सहा ते सात जिल्हे आज घडीपर्यंत झालेत. पुनश्च एक वेळ उल्लेख करतोय, अहिल्यानगर असेल, सातारा असेल, नांदेड असेल, अमरावती असेल, अकोला असेल, या सर्व टीमने आपली आपली निवेदने सादर केली आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपणही मोठ्या प्रमाणावर निवेदन मोहीम राबवा आणि आमदारांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनात केवळ आणि केवळ शिक्षक भरती हा मुद्दा चर्चेला जावा. हे अन्यायकारक निर्णय थांबले पाहिजे. पवित्र पोर्टल प्रक्रिया सुरू करून घेण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून युवा विद्यार्थी असोसिएशन नेहमी तत्पर राहिली आहे, राहणार आहे आणि यापुढेही राहू, हा माझा शब्द आहे. परंतु हे अन्यायकारक निर्णय थांबवण्यासाठी आमदारांनी सभागृहाचे लक्ष वेधले पाहिजे, परिणामी मुख्यमंत्र्यांचे शिक्षण मंत्र्यांचे लक्ष वेधले पाहिजे, परिणामी हे अन्यायकारक निर्णय मागे घेण्यास भाग पाडले पाहिजे. दुसरी बाब, जागा किती येणार आहेत हे सर्वजण सांगतायत. राज्यातील तमाम युवा विद्यार्थी असोसिएशनच्या सर्व टीमचं, सर्व बांधवांचं, ज्यांचा ज्यांचा आपल्या टीमवर विश्वास आहे त्या सर्वांचं सर्वप्रथम मला तर कौतुक करण्याइतपत मोठा नाही, पण त्यांचे धन्यवाद म्हणावेसे वाटतात. कारण अमरावतीमध्ये सोबतच यवतमाळमध्ये, साताऱ्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, नांदेडमध्ये, सांगलीमध्ये, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये, मुंबईच्या आठ उपनगरातही सगळीकडे निवेदन मुंबईची टीम करत आहे. खरोखरच आंदोलन अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने पहिले आंदोलन शिक्षक भरती दोन हजार पंचवीस टेट थ्रीसाठी केली, त्यामध्येही मोठा सहभाग आपल्या टीमने घेतला होता. त्या टीमचेही आभार. उर्वरित सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी उर्वरित सर्व बांधवांना विनंती आहे की आपणही आपल्या आपापल्या जिल्ह्यात सर्व मुंबईच्या आठ उपनगरातील मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, बी एम सी असेल, या सर्व जिल्ह्यात आर टी आयची मोहीम राबवली, साताऱ्यामध्ये राबवली, कोल्हापूरमध्ये राबवली, त्यानंतर सांगलीमध्ये राबवली, नाशिकमध्ये राबवली, अकोला, अमरावतीमध्ये राबवली, नांदेडमध्ये राबवली, यवतमाळमध्ये राबवली, बुलढाण्यामध्ये राबवली, अहिल्यानगरमध्ये राबवली, जालन्यामध्ये राबवली, संभाजीनगरमध्ये राबवली. अशा सर्व जिल्ह्यांमध्ये जी जोरदार मोहीम युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने निवेदनाच्या माध्यमातून चालू आहे आणि पाठपुराव्याच्या माध्यमातून चालू आहे. दुसरी बाब सांगताना बी राहून गेले की आपल्या छत्रपती संभाजीनगर टीमचे पाठेसर यांनी राज्याचे बहुजन मागास विकास कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांना निवेदना माध्यमातून ज्या आपल्या इतर आमदारांकडे आपण मागणी केली आहे तीन अन्यायकारक निर्णयासह शिक्षक भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी, ही मागणी आजच केली आहे. तर अशा माध्यमातून मित्रांनो दोन्ही स्तरावर आपले जागावाढीसाठी आणि आपला विषय, आपल्यावरील अन्यायकारक निर्णय आणि अधिवेशनात आपल्या मागण्यांवर चर्चा व्हावी या सर्वांसाठी आपण विषय लावून धरले आहेत. तर अशा स्थितीत आमदारांकडे पाठपुरावा होत आहे ना, सोबतच सर्व आपले बांधव हे जिल्हा परिषदेला आर टी आयच्या माध्यमातून जाब विचारत आहेत. त्यानंतर लवकरच पुढील नियोजन आपण केलं आहे, आता सांगणारच आहोत ते दिसेलच तुम्हाला. तर तोपर्यंत आपण उर्वरित जिल्ह्यातील पाठपुरावा पूर्ण करून घ्या. पुन्हा आमदारांना एक वेळ भेटा आणि पुन्हा आपल्या आर टी आयचा फॉलोअप घ्या, एवढीच विनंती करतो आणि या विषयासह इथेच थांबतो. पुन्हा एक वेळ सर्वांना शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा टी ई टीसाठी खूप खूप शुभेच्छा.